परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
केडगाव येथील राजूनगर या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताह आणि तपपूर्ती सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. सप्ताहाच्या सहाव्या दिवशी हरिभक्तपरायण चैतन्य महाराज वाडेकर यांनी कीर्तन सेवा केली. मुलांना डॉक्टर आणि इंजिनियर करणारी विद्यापीठं ही पावलं पावली आहेत, मात्र माणूस घडवणारं विद्यापीठ म्हणजे वारकरी संप्रदाय आहे, असं हरिभक्तपरायण चैतन्य महाराज वाडेकर यांनी म्हटलंय. येणाऱ्या पिढीच्या गळ्यामध्ये संपत्तीचा वारसदार म्हणून त्याचं नाव टाकायचं नाही, विचारांचा आणि संस्कारांचा वारसदार आपल्याला मिळवता आला पाहिजे आणि त्या संस्कारांचं दान देणारी कीर्तनं हे स्वाध्याय ठरले पाहिजेत, असं मत हरिभक्तपरायण चैतन्य महाराज वाडेकर यांनी व्यक्त केलंय.
हा विचारांचा जागर आहे, हा तत्वांचा जागर आहे. या जगाच्या बाजारामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट विकत मिळेल शिवाय विचारांच्या. तुम्हाला मानसिकरित्या तुमचं धैर्यबळ वाढवण्यासाठी जी तत्व गरजेची आहेत, जो वैचारिक आधार गरजेचा आहे, तो विचारांचा ओलावा देतो वारकरी संप्रदाय. तुमच्या मुलांना इंजिनियर घडवणारी विद्यापीठ पावलो पावली आहेत, डॉक्टर घडवणारी विद्यापीठ पावलो पावली आहेत, माणूस घडवणारं विद्यापीठ म्हणजे वारकरी संप्रदाय. लक्षात घ्या. आम्ही येणाऱ्या पिढीच्या पदरात केवळ संपत्तीचा वारसदार म्हणून त्यांचं नाव टाकायचं नाही, विचारांचा आणि संस्कारांचा सुद्धा वारसदार आपल्याला घडवता आला पाहिजे आणि त्या संस्कारांचं दान देणारं कीर्तन हे स्वाध्यायाचं ठरलं पाहिजे, या मताचा मी आहे. जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र हे गणिती भाषेनं इतकं समजून सांगण्याचा माझा अट्टहास यासाठी असतो की येणाऱ्या पिढीला तुकोबाराय कळावेत. आमची तरुण पिढी कॉलेजची 4 पुस्तकं काय शिकली, पाश्चात्य संस्कृतीचे धडे घ्यायला सुरुवात करतात, बाहेरच्या देशातल्या महापुरुषांची साहित्य वाचायला घेतात. का तर आम्हाला बाहेरचं जरा गोड लागतंय. लक्षात घ्या, जागतिक पातळीवरच्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांची गाथा अभ्यासासाठी निवडण्याचा विचार चालू आहे. ही तुकोबारायांची सगळ्यात मोठी ताकद आहे. आपल्याला बाहेरचं बोकांडे घ्यायची सवय लागली ना, आम्हाला संत साहित्याची ताकद कळालीच नाही. मी काही वेळापूर्वी बोलून गेलो, तरले तरती हा भरवसा. जो गाथ्याचा विषय मी काही वेळापूर्वी सांगितला त्यातलं एक लॉजिक थोडंसं मला सांगायचं राहिलं, ते सांगून जातो.
जळी दगडासहित वह्या तारियेल्या जैशा लाया, हे प्रमाण आपल्याला ठाऊक आहे. तुकोबारायांच्या अभंगांच्या वह्या फक्त वह्यावर नाही आल्या, फक्त गाथावर नाही आली, मग कशासहित? दगडासहित. आता माझ्या एका भाबड्या प्रश्नाचं उत्तर द्या. ज्या दिवशी दगडासहित अभंगांच्या वह्यावर आल्या त्या दिवशी त्या क्षणी इंद्रायणीच्या पात्रामध्ये आणखी दगड नव्हते का? कोणत्याही नदीच्या खोलाशी तळाशी गेल्यानंतर किती दगड आम्हाला बघायला मिळतील? असंख्य, हजारो दगड, हजारो दगड त्या दिवशी सुद्धा इंद्रायणीत होते, पण तोच दगड तरला जो गाथ्याला बांधला होता. आज हा दगड तरावा वाटत असेल तर गाथ्याला बांधणं काळाची गरज आहे. हजारो दगड, मी सबळ पुराव्याशिवाय बोलत नाही, माझं बोलणं तर्कशुद्ध असतं, मी वरपांगी बोलत नाही. हजारो दगड त्या दिवशी सुद्धा इंद्रायणीत असतील, आजही आहेत, त्या दिवशी सुद्धा असतील, पण तोच दगड तरला जो, मी गाथा तरला कधीच म्हणत नाही. तरला कोण? मी गाथा तरला, अरे गाथा आहे तो, तो बुडणारच नाही, तो गाथा आहे, तो बुडणारच नाही. तरला कोण? हजारो दगड इंद्रायणीत असून सुद्धा एकच दगड वर आला, कारण तो गाथ्याला बांधला होता. आज हे दगड तरावे वाटत असेल, गाथ्याला बांधणं काळाची गरज आहे. पण आमचा सगळ्यात मोठा अपराध असा झालाय की आम्ही गाथा पोथीत गुंडाळून देवाऱ्यात ठेवून दिली. दिवसातून एकदा गाथ्यावर डोकं टेकून आमची जबाबदारी संपत नाही, लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबाराय हे मोठ्या मोठ्या नीतिवेत्या आणि तत्ववेत्यांना सुद्धा अभ्यासासाठी उपयुक्त ठरेल असं साहित्य देऊन गेले जगद्गुरु तुकोबाराय, लक्षात घ्या. कोणत्याही बुद्धिवाद्याला जर जगद्गुरु तुकोबाराय एक भोळसट वारकरी वाटत असतील तर त्यांनी जरा अभ्यासानं त्यांचं चरित्र आणि त्यांचं साहित्य उलगडून बघावं. महाराष्ट्राच्या प्रबोधनाच्या चळवळीमध्ये ज्या ज्या महापुरुषांचा सिंहाचा वाटा या भूमीला लाभलेला आहे त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रबोधनाच्या चळवळीतल्या महापुरुषांची यादी काढा. दादोबा पांडुरंगांपासून ते बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ज्यांचं ज्यांचं योगदान महाराष्ट्राच्या प्रबोधनाच्या चळवळीमध्ये लाभलं, या सगळ्यांना जेव्हा जेव्हा तत्वांची आणि शब्दांची अडचण भासली तेव्हा त्यांनी तुकोबारायांचा गाथा हातात घेतला. हे तुकोबारायांचं सामर्थ्य आहे, लक्षात. कोणीही जगद्गुरु तुकोबारायांना अंडर एस्टिमेट करण्याचं कारण नाही, नजरअंदाज करण्याचं कारण नाही, अजिबात नाही. जगद्गुरु तुकोबाराय या अंगानं आम्ही समजून घेतले पाहिजेत. तुमची केस पिकली, गुडघे दुखू लागले, आयुष्याचा उत्तरार्ध बऱ्याच लोकांचा सुरू झालाय, सेकंड इनिंग ज्याला आपण म्हणतो. पण आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये तुम्ही तुमच्या संपत्तीचे वारसदार फक्त तयार करून ठेवताय, विचारांच्या वारसाचं काय? आणि म्हणून येणाऱ्या पिढीच्या हातात जर काही द्यायचं असेल तर तो विचारांचा वारसा द्या. ही लहान लहान मुलं जी अंगाखांद्यावर आज खेळतायत ही तुमच्या कुटुंबाचं उद्याचं भविष्य आहे. माझी वेळ संपली, त्याच्यामुळे शेवटचा हा सामाजिक संदेश द्यायचा आहे मला. माझं काम हे तरुण पिढीसाठी आहे. तरुण पिढीचं प्रतिनिधित्व मला मिळालेलं आहे आणि त्या संबंधानं मला काही गांभीर्यानं काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात, त्या सांगतोय. माझं काम तरुण पिढीसाठी आहे.
वयस्कर लोकांसाठी नाही. ज्यांनी उतार वयात परमार्थ केला तो माझा श्रोता वर्ग नाही. माझा श्रोता वर्ग तरुण वर्ग आहे. माझं काम हे तरुणांसाठी आणि परमार्थ हा तरुणांसाठी आहे. परमार्थ हा तरुणपणात करायचा असतो, लक्षात घ्या. तुमच्यापैकी घरी जर कोणी देवपूजा करत असेल तर देवपूजेसाठी तुम्ही ताजी फुले घेणार की सुकलेली घेणार? मग देवपूजेसाठी जर तुम्ही ताजी फुले निवडत असाल तर परमार्थ करत असताना सुद्धा त्याच्या पायावर असं ताजं फुल वाहना, सुकलेलं कशाला वाहता? साधे साधे दाखलेत म्हणजे मी फार सामान्य पातळीवर बोलणारा वक्ता आहे. बरीच मंडळी उतार वयात परमार्थाला लागतात, त्याच्यामुळे चुकीचा पायंडा रुजू होतोय. आज माझ्यासमोर सगळ्या क्षेत्रातले आणि सगळ्या वर्गातला श्रोता वर्ग असेल, मी गृहीत धरतो सगळ्या सगळ्या क्षेत्रातले आणि सगळ्या वर्गातला माणूस इथे उपलब्ध असेल, आज उपस्थित असेल. राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, शेती, सहकार, व्यवसाय, कोणी गृहिणी असेल, कोणी नोकरी व्यवसाय करत असेल वगैरे वगैरे. आपापल्या वाट्याला आलेलं विधिवत कर्म सांभाळत असताना आपण आचार शुद्ध, विचार शुद्ध आयुष्य जगायला हवं आणि वैचारिक समृद्धी असलेली तरुण पिढी घडवावी या जबाबदारीशी बांधील राहून आपलं आयुष्य जगा. परमेश्वर काही कमी पडून देत नाही. हा आजच्या कीर्तनाचा स्वाध्याय आहे, याच्या पलीकडे मला काही बोलायचं नाही. पूर्ण कीर्तनामध्ये तुम्ही काय घेतलं आणि काय टाकलं हे बघायला मी आज मुक्कामी राहणार नाहीये, परंतु इथून घरी जात असताना केवळ औपचारिकता म्हणून कीर्तन न ऐकता, केवळ फॉर्मॅलिटी म्हणून कीर्तन न ऐकता, इथून घरी जात असताना एक असा विचार जो आमच्या अंतःकरणामध्ये विचारांचं बीज रोवू शकतो आणि कृतिशील परमार्थ करून आयुष्याची दशा आणि दिशा बदलण्यासाठी प्रवृत्त करू शकतो, तो विचार जर घरी घेऊन जाता आला तर आजच्या कीर्तनाचं सार्थक झालं असं मी सांगतो. वारकरी संप्रदाय हा तत्वनिष्ठ संप्रदाय, हातामध्ये गंडा बांधून गंडा लावणाऱ्यांचा हा संप्रदाय नाही. आणि म्हणून फार जबाबदारीनं आणि परखड स्पष्टोक्ती ठेवून मी काही गोष्टी आज या ठिकाणी मांडल्या. कीर्तन संपत असताना पुन्हा एकदा अभंगाची उजळणी मी तुमच्या समोर ठेवत आहे, जेणेकरून स्वाध्याय करण्यासाठी अभंग तुमच्या कायम मनी जिवंत राहावा. अभंग असा आहे, भाग्यवंत म्हणो तया शरण गेले पंढरी राया. फायदा काय, तरले तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा. मग आम्हाला प्रपंचही बघायचा आहे, इकडं काही कमी पडणार नाही. भुक्ती सुद्धा आहे आणि मुक्ती सुद्धा आहे. भुक्ती मुक्तीचे ते स्थळ, भोळ्या भाविका निर्मळ.
यावेळी सप्ताह कमिटीच्या वतीनं हरिभक्तपरायण चैतन्य महाराज वाडेकर यांचा सत्कार केला गेला. प्रास्ताविक गणेश सातपुते यांनी केलं तर सूत्रसंचालन संतोष उरमोडे यांनी करून सर्वांचे आभार मच्छिंद्र भांबरे यांनी मानले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, सागर सातपुते, सचिन बडे, मेजर लक्ष्मण खेडकर, संतोष उरमुडे, मच्छिंद्र भांबरे, भाऊसाहेब कोल्हे, गोरक्षनाथ कोकाटे, राजेंद्र आगळे, राजू आंग्रे, जगन्नाथ आंधळे, विनायक गाडेकर, सूरजमल डोंगरे, योगेश कुमठेकर, गुलाब पवार, महेश वाळके यांसह परिसरातील भाविक तसेच केडगाव पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.